जालना शहरात रात्रभर पडलेल्या मुसळधार पावसाने नागरिकांची मोठी तारंबळ उडाली होती. सलग 5 ते 6 तास मुसळधार पाऊस पडल्यामुळे शहरातील अनेक भागामध्ये पाणी भरले होते. त्यामुळे व्यापारी वर्गासह सामान्य नागरिकांचेही मोठे नुकसान झाले असल्याचे पाहायला मिळाले. असेच शहरातील रिलायन्स मॉल स्थित कॉम्प्लेक्समध्ये अंडरग्राऊंड दुकानामध्ये पाणी शिरल्याने तेथील व्यापाऱ्यांचे करोडो रुपयांचे नुकसान झाल्याचे बोलले जात आहे.
हे जो जालन्यामध्ये हा जी अतिवृष्टी झाली, यामुळे या ज्या परिसरात जी ड्रेनेज व्यवस्था आहे ही एकदम बोगस आहे. त्या नाल्यामध्ये सर्व लोकांनी एवढं अतिक्रमण केलेलं आहे आणि नाल्याचा कधी गाळ काढलेला नाही. त्यामुळं सर्व या परिसरात ड्रेनेज न झाल्यामुळे जवळपासच्या नागरिकांच्या घरामध्ये, अपार्टमेंटमध्ये, अंडरग्राऊंडमध्ये पाणी घुसलं आहे. त्यामुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. तो शासनाने सर्वात अगोदर जर का काही पाहायचं आहे तर फक्त इथली ही जी ड्रेनेज व्यवस्था आहे याकडे पहा आणि समोर होणाऱ्या नुकसानीकडून जनतेला त्याच्यात हे भेटेल.
तर दुसरीकडे जालना शहराचे आमदार अर्जुनराव खोतकर यांनीही या शहरातील विविध भागामध्ये पाहणी करत नागरिकांना दिलासा दिला. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी अमोल खरगे, जालना.
भाऊ, अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे. खरं तर त्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालं पाण्यामुळे वगैरे वगैरे. तुम्ही कसा आढावा घेतला ह्याची माहिती शासन दरबारी?
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी मी बोललो. NDRFच्या टीम त्यांनी पाठवल्या. तातडीनं पंचनामे करायचे आदेश दिले. ज्यांचं नुकसान झालं त्या सर्व लोकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यासंदर्भात सूचना केल्या.
येस भाऊ, ठीक आहे, thank you.